मी जसं तुम्हाला म्हटलं की आपला कार्यक्रम होता डान्स, नाटक आणि मनमोकळ्या गप्पा. त्याच गप्पांसाठी आपण सर्व कलाकारांना जोरदार टाळ्यांनी व्यासपीठावर आमंत्रित करूया. ओके, आता तुम्ही शांत बसलात तर आपण पुढे जाऊयात. मी थोडक्यात सगळ्यांची ओळख करून देतो. तिथून प्रदीप म्हणजेच आमचा विनीत पवार, पलीकडे रेश्मा म्हणजेच संयुक्ता चौधरी, आभ्या म्हणजेच अथर्व अधाटे, केवडा सृष्टी दनाने, मधुकर ओम पानसकर, ज्योती शिवानी पवार, किरण श्रेयस कटके, सागर सत्यजित होमकर, पल्लवी संध्या पवार आणि विकास रुद्र इनामदार. दिसत नाही का? खुर्चीवर उभा रे. आता बस खाली. त्याला पलीकडे घे, पलीकडे, त्याला पलीकडे घे. कृपया खुर्चीवर बसू नका, त्यांची विनंती आहे. खाली बसून बघा, खालून पण दिसतच आहे. तर आपण लगेचच प्रश्नोत्तराला सुरुवात करूयात. तुम्हाला तुमच्या आवडत्या कुठल्याही कलाकाराला, फक्त आपण एका सामाजिक व्यासपीठावर आहोत याचं भान ठेवून प्रश्न विचारायचे आहेत. पहिला प्रश्न कोण विचारेल? विचारा. माईक दा मागे, ज्यांनी हात केला त्यांना माईक द्या पटकन. प्रश्न कृपया उभा राहून विचारा.
सर, नेमकं तुमचा हा आठवी अचा जो काय भाग आहे तो काढण्याचा हेतू काय होता?
मला प्रश्न विचारलाय का? काढण्याचा भाग हाच होता की जर तुमच्या सगळ्यांच्या आठवी अ विषयी आठवणी आहेत तशा माझ्याही माझ्या शाळेविषयी आठवणी आहेत आणि याच आठवणी आपल्याला जतन करता येतील म्हणून आठवी अ सुरू केली.
म्हणजे तुमच्या आयुष्यात पण आठवी मध्ये केवढा होती का?
नव्हती
मग रेश्मा?
माझ्या आयुष्यात केवढा रेश्मा कुणीच नव्हतं.
बर,
काही कुठलीही कथा जेव्हा आपण नावारूपाला येते तेव्हा ती वाचनातून, बघण्यातून, लिहिण्यातून आणि अनेक गोष्टीमधून आलेली असते. यातला मधुकर माझ्या आयुष्यात होता, आब्यासारखा मी होतो, प्रदीप तर जास्त विचार माझ्यासारखे होते किंवा ही सगळी मित्रमंडळी माझ्यासारखी होती. फक्त आपल्याला कोणतरी आवडत असतं, आपण कधी विचारत नाही. मी अव्यक्त होतो, ही व्यक्त झालेली माणसं आहेत, त्यामुळे थोडा फरक आहे, पण नक्कीच त्यातून संकल्पना आपल्याला मिळत असते आणि म्हणून आठवी ही मालिका सुरू केली.
Thank you sir.
पुढचा प्रश्न.
माझं नाव प्रथमेश गडदे.
ऐका मागच्या मुलांनी प्लीज ऐका.
अभिजितला
प्रश्न विचारायचा आहे.
रेश्मा का आवडत नाही?
अभिजितला प्रश्न विचारायचा काय, रेश्मा का आवडत नाही सांग.
अ, तशी रेश्मा माझी लहानपणापासून मैत्रीण आहे, त्यामुळे अ, ती माझी काळजी वगैरे घेते. पण शेवटी अट्रॅक्शन हे हे असतं. तर मला मी आठवीत गेलो आणि आठवीमध्ये मला केवडा दिसली आणि मग तिच्यावर प्रेम झालं आणि मग मी रेश्माला हळूहळू विसरत गेलो आणि मग केवडावरच प्रेम होतंय तसंच.
चालेल.
हा
हा बस. अभि- पुढचा प्रश्न.
माझा त्या भैयाला एक प्रश्न आहे.
कुणाला?
भैयाला, दाद्या दाद्या.
दादाला. दाद्या हा.
तुला एवढा तो ह्याच्यातला कॉन्फिडन्स कुठं आला का? तुझा आधी काय होतं असं काय आहे?
नाही नाही म्हणजे तू कुठला कॉन्फिडन्स म्हणतोयस?
म्हणजे या असं सा- तुझ्या तुझ्या भावाला बारक्या तू अशा ज्या गोष्टी सांगतोयस त्याबद्दल तुझा अजून कॉन्फिडन्स इतका कुठून आला?
म्हणजे तू त्यांना प्रेमाविषयी सांगतोस तर तुझं प्रेम होतं का कुणावरती असं म्हणतोय?
अश्विनी सोडून दुसरं काय आज त्याच्या आधी काय होतं का?
ऐका ऐका, मित्र काय बोलतो ऐकू येत नाही. हा बोल मित्रा.
थांबा थांबा. कॉन्फिडन्स मला आला नाही कुठून. अं, माझं जे कॅरेक्टर आहे की ते खूप अभ्यासू असतं, ते वाचन करत असतं, बाकीच्या गोष्टी असतात त्यामुळं. आणि नक्कीच मी अभिपेक्षा चार पावसाळे जास्त बघितलेत, त्यामुळे मी अभिला नेहमी सांगत असतो, त्यातूनच मला कॉन्फिडन्स आला.
पुढचा प्रश्न.
रेशमासाठी प्रश्न आहे.
हा.
रेशमाला माहित आहे की आब्या मिळणार नाही तिला, तरी ती एवढा सपोर्ट का करते आब्याला?
कारण रेश्माचं प्रेम आहे अभ्यावरती, त्याच्यामुळे ती त्याला सपोर्ट करते आणि ती सगळ्यात जास्त त्याची जवळची मैत्रीण आहे, खूप चांगली मैत्रीण आहे, त्याच्यामुळे ती त्याला सपोर्ट करते प्रत्येक गोष्टीला.
छान प्रश्न विचारलाय, हा.
सो आहे. मिळला नाही तरी काय, तो खुश आहे ना केवढा बरोबर, मग मी सुद्धा खुश आहे.
वा, मिळालं नाही तर काय आहे, ती खुश आहे ना मग मी पण खुश आहे, म्हणजे तो खुश आहे ना मी पण खुश आहे. वा, केवळ छान रेश्मा बोलली. पुढे.
मला आभ्याला प्रश्न करायचा आहे. आभ्या, तू नेक्स्ट पार्ट मध्ये केवडाला खरंच प्रपोज करणार आहे का?
अ, ते आता तुम्ही पुढच्या भागातच बघा. आम्ही आधी सांगितलं तर मग तुम्हाला बघायला मज्जा काय?
Itsmajja.
तुम्ही पुढच्या भागात बघा.
पुढे.
माझं नाव संग्राम जाधव.
विचारा.
केवढाला माझा प्रश्न आहे, तिला अभ्यास का आवडतोय?
कारण तो खूप हुशार आहे आणि मी त्याला बघितलं बघितलं तो प्रार्थना म्हणजे तो प्रश्न असा देतो की सगळ्यांना ते म्हणजे असतं ना ते ते तो-
म्हणजे काहीतरी आहे सांगता येत नाही असं.
तो खूप चांगले प्रश्न देतो आणि तो खूप अभ्यासू आहे मला, म्हणून तो आवडतो.
हा विचारा दादा.
नमस्कार सर, माझं नाव कृष्णा कोडक. सर तुमचं मनापासून आभार, तुम्ही सिरीज चालू ठेवली, तुम्ही आणि तुम्ही मॅडम.
मॅडम मॅडम हां तुम्ही आणि मॅडम.
मी एकदा इंस्टाला बघितलेले, तेव्हापासून मी एपिसोड बघत होतो. मी पहिल्यापासून एपिसोड बघत होतो, एकोणीस पात्र बघितले, खूप छान. आणि सर्वात जास्त तुमच्या आभार मानायचे, सगळ्यांची काळजी तुमच्याकडे आहे ना.
हां thank you. चला शेवटचे शेवटचे एक प्रश्न घेऊया आपण आणि थांबूयात. हां बोला.
मला अभिजितला विचारायचं आहे, अभिजितला विचार म्हणजे वाक्य ही कोण शिकवते कोण असं?
अं, शिकवत असं कोण नाही, पण माझा भाऊच एवढा भारी आहे की त्याचं ऐकून ऐकून मी शिकतो. मला विचार माझे त्याच्यासारखे व्हायला लागलेत हळूहळू, त्याचं ऐकून ऐकून. त्यासोबतच असतो मी चोवीस तास म्हणल्यावर, त्यामुळेच.
Thank you.
Thank you. पाठीमागे
मला सागरला प्रश्न विचारायचा आहे.
हा सागरला, वा.
सागर सारखं अभिजित अभिजितवर का चिडतो?
अरे अरे प्रश्न प्रश्न आहे का मित्रांनो, एक मिनिट. हा
सागर सारखा अभिजितवर का चिडतो?
अ, कारण अभिजित दुसऱ्या गावातनं आलाय आणि अ, सागर हे कॅरेक्टरच असं आहे की अ, डोंगरावरनं आलेल्या मुलांना त्रास देणे, अ, त्यांना मॉनिटर न होऊन देणे, मनमानी अ, करणे शाळेवर.
पुढे शेवटला माईक द्या.
माझा मधुकरला प्रश्न आहे.
मधुकर.
जाटलिंदार शब्दाची उत्पत्ती कुठनं केली?
म्हणजे जाटलिंदार शब्दाची अं, उत्पत्ती तर केली नाही, म्हणजे स्क्रिप्ट मध्ये होतं म्हणून तर मी घेतलं.
म्हणजे उत्पत्ती मी केली.
हो, म्हणजे खर तर अं, त्या जाटलिंदार शब्दाची उत्पत्ती नितीन सरांनी केली.
एकदा होऊन जाऊ दे ना शब्द तो डायलॉग.
एकदा होऊन जाऊ दे.
तू आचिलीतला जाटलिंदार आमच्या ह्या जेवण गेला. गावाचं नाव ध्यानात ठेवायचं, वेखंडवाडी.
सर आम्ही इथे आल्यावर सगळ्यात पहिला मित्र तू आम्हाला भेटला होतास.
सर तुम्हाला प्रश्न हो.
हा बोल.
मधुकरसाठी एक प्रश्न आहे.
हा
तू भावा शेवटपर्यंत अभ्याला साथ देशील का?
कोणाला?
अभ्याला.
देणार की.
हा खऱ्यानं?
देणार. मरस्तवर.
हा अभ्या विश्वास आहे का त्याच्यावर?
मरस्तवर.
अभ्या विश्वास आहे काय?
हो हो हो, शंभर टक्के विश्वास आहे.
हाय विश्वास हाय म्हण की.
शंभर टक्के.
तुला विश्वास आहे ना आमची दोस्ती टिकल?
तुला आहे ना विश्वास?
मला आहे की.
मग काय विश्वास नाही.
मग जाऊ दे, मग आहे.
सुपला शॉट. चला पुढं कोण आहे अजून? चला आपण आता हे सेशन थांबूया आणि मी काही प्रश्न पटकन तुमच्या वतीने विचारतो, जरा गंमत करूया सगळ्यांची आणि मग आपण हे सेशन संपूया. हा इथून सुरू करूयात, इकडनं एक इकडनं एक असं करूया. तर विकास, मला सांग, तुला कोण जास्त आवडतं, मधुकर का आभ्या?
आब्या.
आणि फावडं नाही आवडतोय?
नाही, आता तुम्ही मधुकर का आब्या विचारता म्हणून आब्या.
हा, हुशार आहे का नाही पोरग? हा, बरं, तिघांमध्ये कोण आवडतं?
तिघांमध्ये घेतले तरी आब्याच.
आभ्या. आणि तुला कुठली पोरगी आवडते का नाही शाळेतली?
नाही, शाळेत मला पोरगी वगैरे काही आवडत नाही.
अरे आठवीतली पोरगी म्हणतोय तुझ्या वर्गातली.
आठवीतले पोरगी चांगलं नाहीत, कारण आमच्या इथले आहेत तेवढे शाळेतले मैत्री मैत्रिणी तेवढे आहेत ठीक आहे, पण बाकीचे पर सगळे काढलेलेच आहे, तेव्हा चांगलं कोण नाही, त्यामुळे आवडणारसारखं कोण नाहीच आहे.
आणि तुझ्या खऱ्या आयुष्यात कोण आहे का?
नाही, खऱ्या आयुष्यात नाहीच कोण माझं.
विचार करून काय सांगतो, विचार करून सांगू का नको असं आहे का तुझं? कितवीला आहेस तू खऱ्या आयुष्यात?
सातवीत.
सातवीत आहेस होय? सातवीत आहेस तू, सातवीत. पुढे अरे इकडे पल्लवी. पल्लवी जरा पुढे दिसत नाहीस तू, माईक घे, तो घे तो घे. हा, मला पल्लवीला विचारायचं आहे की तुला आभ्या, मधुकर ही सगळी मुलं आहेत, त्यांच्यापैकी कोण वाटतं की जास्त इमोशनल आहे?
मधुकर.
मधुकर जास्त इमोशनल आहे का?
त्याला परिस्थितीची जाणीव आहे त्याच्या.
हा, मधुकरला परिस्थिती जाणीव आणि अनेकांनी अनेकांना मधुकरने मला वाटते परिस्थिती जाणीव करून दिली आहे, बरोबर ना? आता मला सांग की तुझी सख्खी मैत्रीण कोण आहे? म्हणजे ज्योती आहे, केवडा आहे का रेश्मा?
रेश्मा.
का रेश्मा?
आम्ही लहानपणापासून एकत्रच आहे ना, त्यामुळे माझ्या जवळची मैत्रीण.
बरं, लहानपणापासून एकत्र आहे म्हणजे मैत्री होते का? असं पण असू शकतं, केवढा पण छान मुलगी असेल ती पण तुला आवडू शकते.
नाही, रेश्माच.
रेश्मा, तेच रेश्माच फक्त.
येस,
काय वाटतं तुला, म्हणजे कुणाशी आभ्याने लग्न केलं पाहिजे
रेश्माशी.
का? कन हा,
तीच त्याला नीट सांभाळू शकेल, म्हणजे तिचं खरं प्रेम आहे ना त्याच्यावर.
आणि मग केवढाच खोटं आहे
नाही नाही, मी कुठं म्हणलं खोटं आहे, तिचं खरं प्रेम आहे असं म्हणते.
मग हिचं काय माहित नाही आपल्याला
तिचं माहित नाही, मला रेश्मावर विश्वास आहे.
की रेश्माचं आणि आभ्याचं झालं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं रे? पुढे दादा, तू सगळ्यांना प्रेमाविषयी सांगतोस, आता इथे बसलेल्या लोकांना पण सांग खरं प्रेम काय असतं वगैरे दोन शब्दात जर तुझ्या.
अश्विनी नाही रे, मामा बिमा काही नाही, कोण नाही काय. बरं थांबा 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 थांबा. अं, खऱ्या प्रेमाबद्दल तुम्हाला सांगतो की खरं प्रेम म्हणजे कुठलंही बंधन न घालता पूर्ण विश्वास होऊन ठेवून पुढच्या व्यक्तीला मोकळं सोडणं हेच खरं प्रेम आहे. आणि तिची प्रत्येक चूक किंवा त्याची प्रत्येक चूक ही मान्य करणं आणि सुधारण्यासाठी पुन्हा पुन्हा चान्स देणं म्हणा किंवा ती चूक सुधारण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत राहणं हेच खरं प्रेम आहे.
आणि तुझा एखादा आवडता संवाद म्हणशील का?
विचार म्हणजे खूप आहेत त्यामुळे विचार करतोय.
कोणता?
गिरणीतला म्हणते, गिरणीतला गिरणीतला कुठलाही म्हणताना गिरणीतला वाटेल. तो घे ना, पहिलं पहिलं प्रेम कसं असतं ते, पहिलं प्रेम जे असतं ना ते खूप सुंदर असतं, ते घे ना.
आब्या, ते पहिलं वहिलं प्रेम असतं ना रे, ते खूप गोड असतं. त्या त्यावेळी आलेल्या त्या पहिल्या पहिल्या भावना त्या खूप गोड असतात रे. त्यावेळेच्या सगळ्या आठवणी, त्यावेळेची पहिली नजरेला नजर जे भिडती, प्रार्थनेला उभं राहून जे लपून छपून आपण तिच्याकडे बघत असतो, या सगळ्या आठवणी असतात आणि ते जपून ठेवण्यातच खरं प्रेम आहे.
तुला प्रदीपने काय दिलं असं वाटतं? तुला प्रदीपने काय दिलं? विनीतला प्रदीपने काय दिलं?
विनीतला प्रदप प्रदीपनी खूप संयम दिला की संयम कसा पाळायचा असतो. छोटा भाऊ जर आपल्याला असेल किंवा बाकी कोणी जरी असेल तरी त्यांना कुठल्या पद्धतीने समजवावं, कारण आता हे सगळे लहान आहेत, त्यांना बाकीच्या गोष्टी काही माहीत नाही आहेत, तर त्यांना त्या गोष्टी कशा समजून सांगायच्या एका वेगळ्या पद्धतीने, ज्या त्यांना भविष्यात जाऊन त्याचा त्रास होऊ शकतो, अशा गोष्टी त्यांना आत्ताच कशा त्यांना आपण जे एक त्यांना सांगू शकतो आपण की हा बाबा धोका आहे पुढं, तुम्ही अशा गोष्टी नका करू. ह्या सगळ्या गोष्टी मी प्रदीपकडून शिकतोय आणि शिकत राहीन.
Thank you, thank you Pradeep. सागरला प्रश्न आहे, हेच माईक वापरा सध्या.
हॅलो
सागरला प्रश्न आहे की सागर बाबा तुला काय वाटतं की तू आता तरी सोड ना केवढाचा विषय.
सर, आता स्क्रिप्टमध्येच तसं दिलंय.
ऐका ऐका काहीतरी बोलते ते ऐक.
सर, आता स्क्रिप्टमध्येच तसं दिलंय तर घ्यावंच लागतं वाक्य.
ए बाबा तू सागर म्हणून सांग, स्क्रिप्ट मध्ये काय लिहिलंय तर नको सांगू.
हा <laughs> तसं होय. केवडाचा विषय सोडायचा म्हणला तर ती पहिलीपासून माझ्यासोबत आहे, त्यामुळं मला ती आधीपासूनच आवडती. आणि
मागच्या भागात ऐका ऐका सागर, मागच्या भागात तुला लय हाणला पोराने,
हो,
त्याबद्दल तुला काय वाटतंय? तू एकदा डायलॉग बोल ना, तुला काय बोलला असतो तेव्हा. मध्ये ये, मध्ये ये जरा, पुढे पुढे, हा बोल. ऐका ऐका पुढे बघ. हा
तुला चांगल्यापणानं म्हणलं होतं की नाही, आमच्या गावातल्या पोरींच्या नादी लागू नको. बरं लागलास तर लागलास, पण कुणाच्या केवढाच आहे?
ऐका ऐका
तुला माहित नसेल तर सांगून ठेवतो, मला आवडती ती.
रेश्मा, झालंय का? हा रेश्मा, मला सांग की मैत्री जास्त भारी आहे का प्रेम?
मैत्री आणि एकतर्फी प्रेम.
तुला समजा जर तुझं आब्याचं लग्न झालं केवढ्याभर, तुला काय आनंद होईल का दुःख होईल?
दोन्ही सुद्धा होईल, कारण की माझं एकतर्फी का होईना पण प्रेम आहे आभ्यावरती. पण तो खुश असेल केवढा बरोबर हे बघून मला आनंद सुद्धा होईल की तो खुश आहे ना, मग ठीक आहे, चालेल, होऊन जाईल.
वैयक्तिक संयोगिता कशी आहे आणि रेश्मा कशी आहे, काय फरक आहे?
फरक असा इतका नाहीये, पण संयोगिता जरा खोडा सुद्धा काढते, ती रेश्मा तशी नाहीये. बाकी सगळे गुण आहेत संयोगिताचे रेश्मामध्ये.
Thank you. फावड्या, तुला कोण आवडतं, मधुकर आवडतो का आब्या?
मधुकर.
का मधुकर का?
जीवाभावाचा मित्र आहे सर तो.
हा,
खूप जीवाभावाचा मित्र आहे, कारण की त्यासारखा भाऊ नाही.
मग तुला हाणतो पण तो.
तेवढं चालतं सर, भाऊ हाणणार नाही तर काय करणार?
वा, भाऊ हाणणारच. आणि तुला काय वाटतं की तुम्ही तू मगाशी म्हणलास की ह्या वयात हे असं केलं असं होणार, तर तुला काय वाटतं की कसं केलं पाहिजे या वयात?
ह्या वयात
हा,
ह्या वयात खरं तर तसं
तुला तुझ्या आयुष्यात आहे का नाही कोणी मुलगी, म्हणजे आठवीमध्ये?
नाही.
नाही, म्हणजे याच्या फावड्याच्या आयुष्यात नाही ना?
नाही सर, कोणच नाही. नाही नाही.
मागे एका डायलॉग मध्ये मधुकर तुला म्हणलं होतं की तुमच्या घरी संडास नाही म्हणून तुमच्या घरी कोण पोरगी देत नाही. मग संडास बांधले का नाही अजून?
बांधलं की सर, बांधलं बांधलं.
बांधलं ना, मग होईल काहीतरी पुढे.
हो ना, शंभर टक्के होणार.
Thank you. बस. अभिजित, अभ्या तुझं काय मत आहे? नेहमी सारखा प्रश्न, केवढा का रेश्मा?
अं, तसं तर माझं प्रेम केवढ्यावरती असतं, पण साथ द्यायची यांनी म्हटलं, जर चांगली साथ द्यायचं म्हटलं तर मी रेश्माला चूज करेन. अं, कारण खरंच ती एक चांगली साथीदार, चांगली मैत्रीण आहे, खूप म्हणजे जपून घेणार आहे.
आता तू असा अनायसे दोघींच्या मध्ये उभा राहिलायस तर दोघींना उभा करतो मी, दोघी उभे राहा. अरे मित्रांनो, सीटवर का उभं राहताय रे? असं करू नका प्लीज.
मग साईडला जाऊन उभे राहा ना, सीटवर नका बसू रे. प्लीज कोऑर्डिनेट करा. आपण आपण थिएटर भाड्याने घेतलं, विकत नाही घेतलं. हां, आता आपण पटकन रॅपिड फायर राऊंड अभिसोबत खेळूयात.
हम्म.
तो पटकन सांगायचंय, फक्त हात करायचंय.
हा.
समजूतदार, हुशार, दिसायला छान, अर्धवट, लाजतो कोण जास्त,
हम्म.
कोण जास्त फोनमध्ये असतं, तुझ्यावर कोण जास्त प्रेम करतं आणि कोण आळशी आहे? Thank you. बसा. पुढचा माईक ज्योतीकडे. ज्योती, ज्योती तू मधुकरला हो म्हणणार आहेस का?
नाही नाही.
नाही म्हणणार. चला मग आता ऐका, पुढच्या एपिसोड पासून ज्योतीला आपण काढून टाकूया मालिकेतनं. बरं मला एक सांग, तुला जेव्हा बेंचवरून मधुकरने मुस्काडलं तेव्हा तुला कसं वाटलं? ऐकाय राग पण आला.
वाईट वाटलं पण राग पण आला.
बरं काय वाटलं?
हा?
बरं वाटलं
कसं वाटेल मार खाल्ल्यावर कुणाला बरं वाटतं?
तुला? वाटतं त्याला मुस्काडावं परत माघारी?
आता नाही वाटत.
आता काय प्रेमात पडले त्याच्या? Thank you. केवढा, मला सांग की तू खऱ्या आयुष्यात कितवीला आहेस आता?
अ, आठवीला जाईल.
मग जाईल, अजून गेली नाहीस.
नाही.
मग आठवीला गेली नाहीस तर हे पात्र तू कसं काय करतेस? तुला हे पात्र कसं कळतंय
अ, मला हे पात्र स्क्रिप्टमध्ये लिहिले म्हणून.
म्हणून कळतंय. बर, तू तू कसं बघतेस या सगळ्याकडे की तुला अभ्या आवडला, तू त्याला मध्यंतरी तुमचं बोलणं बंद झालं, तो तुला कसं वाटत होतं
अ, छान वाटत होतं.
बोलणं बंद झाल्यावर?
नाही, अच्छा, बोलणं बंद झाल्यावरती. बोलणं बंद झाल्यावर खरं ते त्याची चुकी होती ते सगळे काय बोललं तू.
ते चूक होती. हा, पण फराळ केला होतास तू शंकरपाळ्या वगैरे?
हां. हो, मीच केलं होतं. आवडलं ना?
खरंच केला, खरंच केला का नुसतं बोललीस?
खरंच केलं होतं.
तुला काय करायला येतं?
अ, शंकरपाळ्या चक
खायला येतात?
करायला येतात.
करायला अजून काय काय करायला येतं
रिअल लाईफमध्ये का केवढा?
रिअल लाईफ मध्ये?
लिंबू पाणी.
बघा बघा ऐका, केवढा सोबत लग्न केलं त्याला फक्त लिंबू पाणी रोज प्यायला लागेल, लिंबू पाणी, दुसरं काहीच मिळणार नाही. पण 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 ज्योती हिला रेशमाला सगळं बनवता येतं. पुढं
अ, भा
लिंबू पाणी फक्त आणि चहा.
चहा, मॅगी, बिर्याणी, अ, भात.
भाकरीचं काय? भाकरीचं काय?
भाकरी येते.
भाकरी येते खाता?
नाही हो सर.
बरोबर. आणि मधुकर, तुला काय असं काय ना काय ते बोलत असतो, टोमणा मारत असतो किंवा खेकडा बिकडा म्हणतो, तुला तेव्हा कसं वाटतं?
खूप राग येतो खरं तर आणि नंतर समजून घेते.
बर, मधुकर नाही. मधुकर, जेव्हा तुला कांबळे सरांनी मदत केली तेव्हा तुझ्या काय होत्या भावना, त्यातल्या हलका आम्हाला काय ऐकवशील का? जो तू त्यांना सांगतोस की तुला फी भरायला पैसे नाहीत, त्यातलं काही दोन शब्द वरती घे माईक.
काय सांगू सर आणि कसं सांगू? गेल्या वर्षी बहिणीचं लगीन झालं, दोन लाख रुपये हुंडा घेतला आणि दीड तोळ सोनं. तवा काढलेलं कर्ज नाही फिटलं तर चुलत्यानं केस टाकले वावराच्या वाटण्याचे. केस हरलो, पैसा गेला, घराच्या वाटण्या झाल्या. आता तर कोणाच्या घरात राहतोय सर. इकडून उंदीर येतोय तर तिकडून घुसी त्या. कसं सांगू बाप्पाला? या सगळ्यापेक्षा माझं शिक्षण महत्वाचं आहे.
जोरदार टाळ्या मधुकरसाठी. पण सगळ्यात जास्त वाईट याचं वाटतं की अशा परिस्थितीवरती भाष्य करत असताना सुद्धा काही माणसांना हसावं असं वाटतं. त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची खरंच गरज आहे. मधुकर, मला सांग की तुला कोण जास्त आवडतं, आभ्या का बाकी तुझे सगळे मित्र?
खरं तर म्हणजे रिअल लाईफ मध्ये का आठवी मध्ये?
मधुकरला.
मधुकरला खरं तर आभ्या जास्त आवडतो.
आणि खऱ्या आयुष्यात?
खऱ्या आयुष्यात म्हणजे अं, श्रेयस कटके म्हणजे किरण्या माझ्या सगळ्यात जवळचा मित्र आहे. कारण आम्ही चार वर्ष झालं एकत्र काम करतोय आणि मी त्याला किती पण काय पण बोललो, त्याला मारलं, त्याला चिडवलं तरी त्याला राग येत नाही, हे मला बरं वाटतं. आणि तो पण मला काय पण बोलतो. मी अं, म्हणजे आमची इतकी मैत्री चांगली आहे की आम्ही किती पण काय बी बोलू द्या, म, पाक शिव्या वगैरे देतो पण कधीच त्याला राग येत नाही किंवा मला पण राग येत नाही. खरं तर मैत्री असावी तर माझी अं, किरण्यासारखीच असावी.
वा, जोरदार टाळ्या.
आणि भविष्यात आत्ताच तू सगळ्या माणसांमध्ये फेमस झालायस, तुझ्या इंस्टाग्रामला फॉलोअर्स आहेत, तुला लोकांचं प्रेम मिळतंय, जितकं लीड कॅरेक्टरला प्रेम आहे तितकंच लोक तुझ्यावर प्रेम करतायत. पण तुला असं वाटतं का भविष्यात की तुम्ही थोडं हवेत जाल किंवा जास्त स्टारडम तुमच्यावर चढेल वगैरे, किंवा कसं वाटतं, काय कसं तुम्ही सगळं जपणार आहात भविष्यात? कारण जपणं फार महत्वाचं आहे.
खरं तर म- प्रेक्षकांचं प्रेम भेटतंय हे खरंच अं, चांगलं आहे, पण कधी कधी भीती वाटते की आपण जर हवेत गेलो तर ज्या प्रेक्षकांचं आपल्याला प्रेम भेटतंय तर तेच प्रेक्षक आपल्याला जेव्हा मोठ्या पातळीवर नेत आहेत तर त्याच जेव्हा मी हवेत जाईल तेच प्रेक्षक मला डायरेक्ट खाली म्हणजे घरात बसवतील, हीच भीती वाटते की त्यामुळं कधी पण ह्या रंगभूमीशी मला प्रामाणिक राहायचं आहे आणि मी नक्की राहीन.
वा, धन्यवाद. तर ही सगळी होती आठवीची टीम. या सगळ्यांनी तुमचं मनोरंजन केलं, कितपत यशस्वी झालं आम्हाला माहीत नाही, ते तुम्ही अभिप्रायामध्ये कळवालच आम्हाला. पण तुमच्या सगळ्या सांगलीकरांसोबत आजचा दिवस आमचा खूप सुंदर गेलेला आहे आणि याच गोड आठवणी आम्ही आमच्यासोबत घेऊन जाणार आहोत.